नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नितीन वानखेडे सर. आज आपण इयत्ता दहावी गणित भाग एकमधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी पाहणार आहोत. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच तीन पॉईंट एकमधील प्रकर प्रश्न पहिला पाहिला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक दोन पाहणार आहोत. तर पहा, प्रश्न क्रमांक दोन काय म्हणतोय पहा. जर अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए असेल, ठीक आहे, व सामान्य फरक डी असेल तर अंकगणिती श्रेणी आपल्याला लिहायची आहे. तर अंकगणिती श्रेणी लिहित असताना आता अंकगणिती श्रेणी लिहायची आहे आपल्याला, पहिलं पद ए आणि सामान्य फरक डी दिलेला आहे. समजून घ्या आपण काय करणार आहोत. आता तुम्हाला माहिती आहे पहिलं पदाला आपण काय लिहित असतो पहा, तुम्हाला माहिती आहे येथे आपण पहिल्या पदाला एक तर टी वन नाव लिहित असतो किंवा ए नाव लिहित असतो, माहिती आहे सर्वांना. आणि हा दहा झाला, ठीक आहे. आता तुम्हाला दुसरं पद माहिती करून घ्यायचं आहे. दुसरं पद माहिती करायचं असेल तर काय फॉर्म्युला असेल, टी टू बरोबर काय करावं लागेल आपल्याला, टी वन पहिल्या पदामध्ये फरक आपल्याला काय करावा लागेल, मिसळावा लागेल, म्हणजे मिळवावा लागेल. तर टी वनच्या पदाची किंमत किती आहे इथे दहा आणि डीची किंमत किती आहे पहा पाच. तर दहा अधिक पाच किती व्हायला लागला पंधरा. म्हणजे आपल्याला जे मिळालेलं पद आहे टी टूचं किती व्हॅल्यू मिळाली पंधरा, टी वनची किती आली दहा आली, ठीक आहे. मग यानंतर आपल्याला टी थ्रीची व्हॅल्यू काढायची आहे. टी थ्रीसाठी आपण काय करणार, टी टूमध्ये आपल्याला काय करावं लागेल, फरक मिसळावा लागेल. तर मग काय करणार पहा, टी टू अधिक डी, ठीक आहे, लिहिला. मग टी टूची किंमत किती आलेली आहे इथे पहा, मी डबल अंडरलाईन केलेली आहे, पंधरा आलेली आहे, ही पंधरा नोट डाऊन. अधिक डीची माहिती आहे तुम्हाला, वाटलं तर इथं तुम्ही कॉमा करून डी पण लिहून घ्या. डी काय आहे तुमचा पाच, ठीक आहे. मग याच्यामध्ये पाच मिसळवा, ठीक आहे. पंधरा अधिक पाच किती व्हायला लागला वीस. मग आता तुम्हाला लक्षात आलं की टी थ्रीची पण किंमत किती आहे वीस. आणि अजून तुम्हाला काय करायचं आहे पहा, समजा टी फोर काढतो म्हटलं, ठीक आहे, तर टी फोर काढा. टी फोर काढशाल तर काय करावं लागेल पहा, आता समजा यामध्ये काय करशाल टी थ्री अधिक डी, तर मला सांगा टी थ्रीची किंमत सांगायची आहे, एक मिनिट हं, बरोबर आहे पहा, टी थ्रीची किंमत वीस आहे आणि डिस्टन्स किती आहे म्हणजे डिफरन्स किती आहे पाच. मग मला सांगा वीस अधिक पाच किती व्हायला लागले पंचवीस. तर पहा यामध्ये पूर्ण अंकगणित श्रेणीमध्ये पहा, पहिलं पहा टी वन किती दिलेला आहे दहा, पंधरा, वीस, पंचवीस. तर ही काय झाली आपली अंकगणिती श्रेणी झाली. मग इथे काय म्हणशाल पहा, तुम्ही काय सांगशाल अंकगणिती श्रेणी, अंकगणिती श्रेणी, ठीक आहे, अंकगणिती श्रेणी लिहिले तुम्ही पद आठवा, तुम्हाला प्रश्नामध्येच ते सांगितलं अंकगणिती श्रेणी, बरोबर. काय म्हणलं पहा, अंकगणिती श्रेणीचे पहिलं पद ए असेल तर सामान्य फरक डी असेल तर अंकगणिती श्रेणी लिहा. तर अंकगणिती श्रेणी काय आली तुमची, अंकगणिती श्रेणी काय आली पहा, पहिलं पद कोण आहे दहा, दहा, दुसरं पद कोण आलं? पंधरा. तिसरं पद काय आलं? वीस. चौथं पद काय आहे? पंचवीस. या प्रकारे तुम्हाला सांगता येईल. तर पहा, अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, प्रश्न क्रमांक एक पूर्ण केलेला आहे, जो की प्रश्न क्रमांक दोन मधला सब क्वेश्चन होता. तर यामध्ये तुम्हाला एक लक्षात घ्यायचं आहे, पहिलं पद आपण ए न किंवा टी वन न दर्शवत असतो, बरोबर आहे. म्हणून मी टी वन बरोबर ए लिहिला किंवा ए बरोबर टी वन लिहिलं तरीही बरोबर आहे. हा, काही जण काय करणार, ए समोर लिहिणार, टी वन इकडे लिहिणार. तुम्ही कसंही लिहा, कारण दोघांचा अर्थ एकच आहे. ठीक आहे. आता पहा प्रश्न क्रमांक दोन काय म्हणतोय पहा. यानंतर एक साथ तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा सोबत लिहिलं तरी चालेल. ठीक आहे. तर पहा इथे काय सांगशाल पहा, तुम्हाला सध्या किंमत दिलेली आहे एची मायनस तीन आणि डीची दिलेली आहे शून्य, म्हणजे फरक शून्य आहे. तर तुम्ही इथे काय लिहू शकता, आता पहा टी वन बरोबर ए, किंवा तुम्हाला जर वाटत असेल तर ए बरोबर टी वन घ्या, काही फरक पडणार नाही, दोघांचा अर्थ एकच आहे. पण आपण जे लिहित येत आहोत तेच आपण लिहू. टी वन बरोबर ए बरोबर टी वनची किंमत किती आहे? वजा तीन, बरोबर आहे. आता टी टू काढायचा आहे तर काय फॉर्म्युला होईल मग? टी वन अधिक डी. टी थ्री काढायचा असेल तर काय फॉर्म्युला होईल? टी टू अधिक डी. आणि टी फोर काढायचा असेल तर काय फॉर्म्युला होईल? टी थ्री अधिक डी. तुम्हाला फोर्थ काढला, फाईव्ह काढायचा असेल तर फाईव्ह काढून पहा, काही प्रॉब्लेम नाही आहे, हेच आपण पाहत आहोत. ठीक आहे. मग आता पहा, आता इथे काय करशाल, टी टू काढत आहोत. मला सांगा टी टू काढत असताना टी वनची किंमत किती दिलेली आहे? तुम्ही बॉक्स करून घ्या किंवा डबल अंडरलाईन करून घ्या, जे आपल्याला व्हॅल्यू लिहायची आहे. मी डबल अंडरलाईन करतोय. तर टी टू काढत असताना टी वनची किंमत किती आहे? मायनस तीन. ठीक आहे, म्हणजे वजा तीन अधिक, आता डिफरन्स म्हणजे डी किती दिला आहे तुम्हाला? शून्य. तर मला सांगा वजा तीन अधिक शून्य म्हणजेच काय? वजा तीनच. ठीक आहे, आलं बरोबर. ठीक आहे. मग आता मला सांगा टी थ्री काढायचा असेल तर काय फॉर्म्युला दिलेला आहे? टी टू अधिक डी, बरोबर आहे, टी टू अधिक डी. मला सांगा टी टू अधिक डी म्हणतोय हा, तर टी टूची किंमत आपण आत्ताच काढली, किती आणली? वजा तीन. ठीक आहे, वजा तीनमध्ये फरक मिसळायचा आहे, जो की फरक आपला शून्य आहे. तर हा पण पहा काय व्हायला लागला, वजा तीनच व्हायला लागला, बरोबर आहे, वजा तीनच होत आहे. आता चौथं पद काढायचं आहे, जो की आपण टी फोर म्हटलं, तर टी फोरचा फॉर्म्युला काय व्हायला लागला? टी थ्री अधिक डी. ठीक आहे, टी थ्री अधिक डी व्हायला लागला. तर मला सांगा टी थ्री या पदाची किंमत किती आली? वजा तीन. आणि डी पाय आपला काय आहे? शून्य. तर याची पण व्हॅल्यू काय आली? वजा तीनच आली. तुम्ही पाचवा पद लिहायचं असेल तरी पहा, काही प्रॉब्लेम नाही, हे आपल्या अंकगणिती श्रेणी झाल्या. तर मग काय लिहिशाल? अंकगणिती श्रेणी, अंकगणिती अंकगणिती श्रेणी. ठीक आहे, श्रेणी काय आलेली आहे पहा, अंकगणिती श्रेणी काय आलेली आहे? वजा तीन वजा तीन वजा तीन वजा तीन वजा तीन कॉमा वजा तीन कॉमा वजा तीन कॉमा वजा तीन. ठीक आहे, अशा प्रकारे आपण काय केलेला आहे, दुसरा प्रश्न पण पाहिलेला आहे. ठीक आहे, लक्षात यायला दोन्ही प्रश्न समजले. ठीक आहे, आता तिसऱ्या प्रश्नावर या. आता तिसरा प्रश्न पण एकदम सिंपल आणि सोपा आहे. तर पहा एची किंमत काय दिलेली आहे? वजा सात. आणि डीची किंमत काय दिलेली आहे? हाफ, म्हणजे एक छेद दोन दिलेली आहे. ठीक आहे, मग येथे पण हेच फॉर्म्युले परत रिपीट करायचे आहे. काय म्हणायलोय पहा, येथे टी वन बरोबर ए किती दिला आहे? वजा सात.
आता टी टूचा फॉर्म्युला काय होता तुम्हाला पाठ झाला असेल. आपण टी वन मिसळत होतो फरकामध्ये, तर टी वन अधिक डी. आता टी थ्री पद काढायचं असेल तर काय केलं तर आपण टी टूमध्ये डिफरन्स मिळवला. टी फोर पद काढायचं असेल तर काय करेल, टी थ्रीमध्ये डिफरन्स मिळवला, बरोबर आहे. हे लक्षात घ्या, दोन मार्काचा प्रश्न आहे हा, एकदम साधा आणि सोपा आहे. ठीक आहे, याच्यामध्ये पहा टी टू काढायचा आहे. टी टू काढत असताना काय करशाल, हा टी वन मिळाला तर टी वनची किंमत याच्यात मिसळवा, मग काय व्हायला वजा सात अधिक फरक किती आहे पहा, फरक इथं लिहिला, किती लिहिला आहे आपण, हा एक छेद दोन. आता लक्षात घ्या, आता हे काढायचं कसं, याच्या खाली कोणी नाही म्हणजेच कोण असते, वन असते, बरोबर आहे. मग सांगा आता या दोघांचा तिरपा गुणाकार केला, कारण आपल्याला माहिती आहे जेव्हा जेव्हा आपण अपूर्णांक घेत असतो तेव्हा तेव्हा एक तर याचा छेद सारखा पाहिजे तेव्हा आपण बेरीज करेल, किंवा आता याच्या छेदात कोणी नाही म्हणजे वन आहे तर यांचा आपण काय करू शकतो, आता तिरपा गुणाकार करू शकतो. मग सरळ सरळ काय करा, दोन वजा सातला जर गुणलं तर काय व्हायला लागलं मला सांगा, बे साती चौदा म्हणा किंवा सात दोन्ही चौदा, वजा चौदा अधिक काय झाला एक, आणि खाली काय व्हायला लागलं पहा दोन. ठीक आहे, तर याचं फायनल आन्सर काय यायला लागलं पहा, वजा चौदातून एक गेला. ठीक आहे, पहा सांगा काय व्हायला लागलं, वजा चौदा, ठीक आहे, बेसाती चौदा आणि एक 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 आणि भागीला दोन, वजा तेरा छेद दोन. ठीक आहे, वजा तेरा छेद दोन आलं. ठीक आहे, वजा तेरा छेद दोन आलं. ठीक आहे, याला भाग द्यायचा असेल तर देऊ शकता. काय झालं, हां अजून पॉईंट काढलाय का, पॉईंटमध्ये काढायचं आहे का, हां ठीक आहे. पहा मग काय करशाल, याला भाग द्या, वजा तेराला जर भाग दिला काय करशाल मग सांगा बरं, बेसकम बारा. ठीक आहे, मग आता मला सांगा तीनमधून दोन गेले एक राहिला आणि एकातून एक गेला शून्य. ठीक आहे, मग आता मला सांगा आता काय करता येईल आपल्याला, वजाचा विचार करू नका इथं, नाही तर वजा लिहिशाल तर आता हे पहा झिरो झालं. तर आता मला सांगा दोन एकला भाग जाते का, नाही, तर इथं शून्याचा भाग, इथं पॉईंट आणि बेपंच दहा, तर इथं उत्तर किती आलं आहे आपल्या मग सहा पॉईंट पाच. ठीक आहे, लक्षात घ्या सहा पॉईंट पाच आहे, तर याला काय करा तुम्ही एक तर बॉक्समध्ये लिहून घ्या किंवा याला डबल टॅप करा. ठीक आहे, केलंय, सहा पॉईंट पाच आपला आन्सर मिळायला लागले. ठीक आहे, आता याच्यानंतर मला सांगा पुढची व्हॅल्यू सांगायची आहे. ठीक आहे, एक मिनिट, हां सॉरी, लक्षात घ्या मायनसमध्ये आलेलं आहे, बरोबर आहे तुम्ही सांगता इथे, कारण की आपण इथं काय लिहिलेलं आहे वजा तेरा छेद दोन आहे, तर याचा फायनल आन्सर काय व्हायला लागलंय वजा सहा पॉईंट पाच व्हायला लागलंय. ठीक आहे, बरोबर आहे, लक्षात यायला सगळं तुम्हाला. पहा आता टी थ्री काय असेल, पहा टी थ्री पद काढायचं आहे तर टी टूची किंमत तुम्ही काढली, मग काय होईल टी टू अधिक डी. मग मला सांगा टी टूची किंमत किती आली वजा सहा पॉईंट पाच अधिक फरक किती आहे एक छेद दोन. ठीक आहे, आता लक्षात येईल तुम्हाला. आता मला सांगा याच्या खाली परत कोणी आहे का? कोणीही नाही आहे. मग तुम्ही काय करू शकता, याला गुणू शकता. म्हणजे काय करशाल, वजा सहा पॉईंट पाचनं जर दोनला गुणलं तर किती व्हायले, वजाचा विचार नंतर करा, आपण नंतर साईन देऊ. पहा, बे पंचे दहाशीला शून्य, हातचे आले एक, बेसकम बारा, बारा आणि एक तेरा. ठीक आहे, एक अंक सोडून पॉईंट, तर उत्तर किती आलं तेरा पॉईंट शून्य आणि हा वजा साईन होता तर वजा तेरा, म्हणजे इथं उत्तर आलं वजा तेरा अधिक एक आणि भागीला दोन, म्हणजे इथं उत्तर आलं आहे वजा बारा, वजा तेरातून एक गेला वजा बारा छेद दोन, तर उत्तर काय येईल मग आपलं पहा, उत्तर काय यायला आपलं पहा, वजा बारा आले आणि भागीला दोन आहे, जर बेसखम बारा, पहा बे एक बे बेसखम बारा, तर उत्तर यायला आपलं वजा सहा. ठीक आहे, म्हणजे टी थ्री या पदाची किंमत आपल्याला मिळाली वजा सहा. टी थ्री पद किती आलं, वजा सहा आलं. इथं टी टू पद किती आलं तर वजा सहा पॉईंट पाच आलं. तर लक्षात घ्या, एक लक्षात घ्या व्यवस्थितरित्या. ठीक आहे, आता पहा, आता काय काढशाल, एक चौथं पद काढायचं आहे, समजा टी फोर काढायचं आहे, तर काय करशाल, टी थ्री अधिक डी करा. टी थ्रीची किंमत किती काढली तुम्ही, वजा सहा काढली, अधिक डिफरन्स किती आहे तुमचा एक छेद दोन, म्हणजे सामान्य फरक, हा डिफरन्स म्हणजेच. ठीक आहे, आता इथं पण पहा, याच्या खाली कोणी नाही म्हणजेच कोण असतो वन. मग आता सांगा बेसकम बारा वजा बारा अधिक एक, आणि या एक न एकला आता पहा एक न दोनला गुणल्यानंतर काय झालं दोन, कारण एक न एकला गुणल्यानंतर इथं एकच आलता. मला सांगा वजा बारामधून एक गेला तर किती झाले वजा अकरा छेद दोन, तर मग त्याचा फायनल आन्सर काय व्हायला लागले मला ते सांगा. टी फोरची किंमत किती यायला लागली, तर दोननं जर वजा अकराला भाग दिला म्हणजे अकरालाच भाग द्या, बेपंच दहा, इथं एक उरला हे शून्य पॉईंट, इथं शून्य, बेपंच दहा, म्हणजे उत्तर किती यायलं आहे पाच पॉईंट पाच. म्हणजे अशा प्रकारे आपण टी फोर पण काढली. ठीक आहे, असं तुम्हाला लक्षात आलं. हां हां एक मिनिट हा, थोडंसं वजा पाच पॉईंट पाच आहे, बरोबर सांगताय तुम्ही. काय गलती झाली माझ्याच्यानं, मायनस साईन विसरलं तर मायनस साईन देऊन टाकायचे. ठीक आहे, लक्षात घ्या व्यवस्थितरित्या, याचा अर्थ तुम्हाला कळायला लागलं, सर्व लक्ष देत आहात. मग काय लिहिशाल फायनल आन्सरमध्ये पहा, अंकगणिती श्रेणी, अंकगणिती श्रेणी काय आहे कोण सांगेल आता, अंकगणिती श्रेणी काय काय मिळालेली आहे बोलू शकता, असं काही नाही. पहा काय दिलेली आहे मग आपल्याला पहा, हां वजा सात, वजा सहा पॉईंट पाच, वजा सहा आणि वजा पाच पॉईंट पाच, ते इथं लिहायलोय. पहा पहिली कोण आहे वजा सात, दुसरी कोण आहे वजा सहा पॉईंट पाच, तिसरी कोण आहे वजा सहा आणि चौथी कोण आहे वजा पाच पॉईंट पाच. लक्षात घ्या, व्यवस्थितरित्या प्रश्न पाहून घ्या, तिन्ही प्रश्न आपण व्यवस्थित लिहिले आणि जर यामध्ये कोणाला अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता किंवा कमेंट करून प्रश्न विचारा. ठीक आहे, पाहून घ्या व्यवस्थितरित्या आपण तिन्ही प्रश्न पाहिलेले आहे जे की सब क्वेश्चन आहे तर प्रश्न क्रमांक दोनचे. ठीक आहे, आणि लिहून घ्यायचं असेल तर व्हिडिओला पॉज करून लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या दिलेल्या आन्सरचा. ठीक आहे.
लक्ष द्या, पहा प्रश्न काय केलेला आहे आपल्याला, चौथा आपला चालू आहे सब क्वेश्चन. तर चौथा सब क्वेश्चन काय म्हणतोय पहा, इथं तुम्हाला एची किंमत दिलेली आहे वजा एक पॉईंट पंचवीस आणि डी दिलेला आहे तीन. ठीक आहे, तर मग पाहून घ्या प्रश्न काय दिलेला आहे. येथे तुम्हाला काय दिलेला आहे, ए बरोबर वजा एक पॉईंट पंचवीस दिलेला आहे. ठीक आहे, वजा एक पॉईंट पंचवीस आणि डी दिलेला आहे फरक तीन. तर तुम्ही काय म्हणू शकता की टी वन बरोबर ए किती दिलेला आहे, वजा एक पॉईंट पंचवीस. ठीक आहे, आणि टी टू काढत असताना काय करत होतो आपण, टी वन अधिक डी. तर टी वनची किंमत किती आहे, वजा एक पॉईंट पंचवीस अधिक डी, डी किती आहे तीन. तर आता लक्षात घ्या, तुम्हाला समजत नसेल तर इथं एक वेळ समजून सांगतो. पहा तीन आहे आणि वजा करायचा आहे एक पॉईंट पंचवीस. पहा तीनच्या नंतर इथं दोन शून्य ठेवायचे, पॉईंट घ्यायचा आणि यांची वजाबाकी करा. पहा इथं एक कॅरी केला, दहातून पाच गेले पाच, इथं उरले नऊ, नवातून दोन गेले सात, आणि इकडे एक कॅरी केला कारण इथं झिरो होता ना, तेव्हा इकडे आला तेव्हाच दहा झाले असतील आणि दहातला इकडे गेला तेव्हाच इथं नऊ उरले असतील, बरोबर. मग इथं दोन उरले, दोनमधून एक गेला तर किती राहिला, एक राहिला. तर उत्तर किती राहिले, एक पॉईंट पंच्याहत्तर. या प्रकारे वजाबाकी केल्यानंतर आपल्याला लक्षात आलं की टी टूची किंमत किती आहे, एक पॉईंट पंच्याहत्तर आहे. लक्षात घ्या, लक्षात यायले का, कशी वजाबाकी करशाल पहा, पहिले तीन दिलेला आहे, तीन नंतर आपल्याला दोन शून्य घ्यावं लागतील कारण आपल्याला काय करायचं आहे, तीनमधून वजा एक पॉईंट पंचवीस करायचे आहे. तर तीनच्या नंतर काय करशाल, पॉईंट करून डबल शून्य देशाल कारण आपण एक पॉईंट पंचवीस वजा केला. ठीक आहे, तर आपल्याला एक पॉईंट पंच्याहत्तर उत्तर मिळालं, बरोबर आहे. मग आता पहा पुढचं टी थ्री काढायलो, टी थ्रीमध्ये काय घेशाल, टी टू अधिक डी. ठीक आहे, हे आपल्याला टी टूची किंमत मिळाली, हे टी वनची किंमत मिळाली. आता टी थ्रीची किंमत काढत असताना टी टूची किंमत आहे एक पॉईंट पंच्याहत्तर अधिक डी म्हणजे तीन. मग आता बेरीज करा, पहा आत्ताच्या सारखंच सांगायचं, पहा तीन आहे, तीनच्या नंतर पहा कोणीच नाही आणि दुसरं काय एक पॉईंट पंच्याहत्तर. पहा या पॉईंट इथं द्यायचा बरोबर, पॉईंट घाले पॉईंट, याच्या इकडे कोणी नाही म्हणजे शून्य घ्या आणि बेरीज करा. बेरीज असताना पाच सात आणि तीन आणि एक चार, पॉईंट खाले पॉईंट, तर उत्तर किती यायला चार पॉईंट पंच्याहत्तर. ठीक आहे, हे आपल्याला उत्तर मिळालं. कशाचं उत्तर आहे हे, टी थ्रीचं. ठीक आहे, आता पुढचं पदाची किंमत सांगा, पुढचं पद काय असेल, टी फोर काढायचं आहे. ठीक आहे, तर टी फोर काढत असताना टी थ्री अधिक डी, ठीक आहे, टी थ्री अधिक डी करा. टी थ्रीची किंमत किती आली मग, चार पॉईंट पंच्याहत्तर अधिक डी किती आहे तीन. पहा चार आणि तीन किती झाले सात, सात पॉईंट पंच्याहत्तर होते का पहा एकदा, चार पॉईंट पंच्याहत्तर अधिक तीन, आता तीन असं घेतलं तरी चालते आणि याच्या खाली शून्य, पाच सात चार आणि तीन सात आहे का सात पॉईंट पंच्याहत्तर शेवटचा आन्सर, हां सात पॉईंट पंच्याहत्तर. ठीक आहे, तर हे कोणाची किंमत झाली, टी फोरची किंमत झाली. ठीक आहे, मग अशा प्रकारे आपण काय केलं, हे अंकगणिती श्रेणी काढली. तर याच्या ओळीत लिहा खालच्या, काय सांगशाल? अंकगणिती श्रेणी, अंकगणिती श्रेणी काय दिलेली आहे पाहून घ्या. अंकगणिती श्रेणी काय दिलेली आहे तुम्हाला? हां, पहिलं उत्तर पहा, वजा एक पॉईंट पंचवीस, वजा एक पॉईंट पंचवीस. दुसरं काय दिलेलं आहे? एक पॉईंट पंच्याहत्तर. तिसरी व्हॅल्यू काय दिलेली आहे? चार पॉईंट पंच्याहत्तर. आणि चौथी व्हॅल्यू दिलेली आहे सात पॉईंट पंच्याहत्तर. ठीक आहे, झालं. अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, सब क्वेश्चन चौथा पूर्ण केलेला आहे. ठीक आहे, व्यवस्थितरित्या पाहून घ्या, या लक्षात घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. पहा, हां ठीक आहे, पहा यानंतर आपण काय करत आहोत, प्रश्न क्रमांक पाच जो सब क्वेश्चन आहे तो पाहत आहोत. ठीक आहे, तर प्रश्न काय म्हणायला पहा, ए बरोबर सहा आणि डी बरोबर वजा तीन. तर मी हे फॉर्म्युली आधीच लिहून ठेवलेली आहे, तुम्हाला माहीत झालेलं आहे. आता काय करशाल, इथे काय करा, येथे तुम्ही काय लिहिशाल, एची किंमत सहा आणि डीची किंमत किती, वजा तीन लिहिली. तर पहिलं पद कोण आहे, सहा. ठीक आहे, मग टी टू काढत असताना काय करतो तो आपण, टी वन अधिक डी करतो. तर टी वनची किंमत किती आली, सहा, आणि डीची किंमत किती आहे, वजा तीन. मग मला सांगा सहा वजा तीन तर काय व्हायला, सहामधून तीन गेले, किती राहिले, तीन राहिले. कारण पहा अधिक वजा वजा होते, आता तेवढं संख्या लिहिली नाही मी, डायरेक्ट तीन लिहून टाकलं. टी टू अधिक डी, ठीक आहे, टी टू अधिक डी, सांगा काय झालं, अडचण आली का, समजलं नाही? हां हो ना, इथं सिक्सच आहे ना, पहा ना, टी वनचं पद किती आहे, सिक्स आहे, आणि सिक्स ठेवलं, हां, आणि प्लस, आणि आपल्याला डीची व्हॅल्यू किती दिलेली आहे, मायनस थ्री दिलेली आहे. मग प्लस मायनस काय होते कळत नसेल तर काय करा पहा, सिक्स असाच ठेवा, प्लस मायनस मायनस, मग सहातून तीन गेले, तीन राहिले, कळालं का आता? हां, मग पहा आता टी टू काढा, टी थ्री काढायचा आहे, टी टू काढायचा, सॉरी टी थ्री काढायचा आहे. तर टी टूची किंमत किती मिळाली, तीन, अधिक डी किती आहे आपला, वजा तीन. आता पहा परत सांगणार नाही, पहा अधिक वजा काय वालता, वजा, तर इथं उत्तर काय होईल, झिरो. झालं आता. हां, मग आता पुढे तर टी फोर काढायचं आहे, तर टी फोर काढत असताना टी थ्रीचं पद किती आलं, शून्य, अधिक डिफरन्स किती आहे, वजा तीन. मग अधिक पहा, अधिक वजा काय झाला, वजा, तर उत्तर किती येईल यायचं, वजा तीन. मग लक्षात घ्या, पहिलं पद सहा, दुसरं पद तीन, तिसरं पद शून्य, चौथं पद वजा तीन. अशा प्रकारे आपण अंकगणिती श्रेणी काढली. तर इथं लिहून टाका सहा कॉमा तीन कॉमा शून्य कॉमा वजा तीन. ठीक आहे, या प्रकारे आपल्याला अंकगणिती श्रेणी मिळाली. बरोबर पाहून घ्या, समजलं नसेल तर परत एकदा व्हिडिओ पॉज करून घ्या, मागे रिपीट करून पहा, आणि समजलं असेल तर व्यवस्थित स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, यानंतरचा प्रश्न क्रमांक दोन मधला शेवटचा प्रश्न आहे तो आपण पाहूयात. तर पहा शेवटचा प्रश्न काय आहे, ए बरोबर वजा एकोणवीस आणि डी बरोबर वजा चार. ठीक आहे, इथे तुम्हाला काय दिलं, ए बरोबर वजा एकोणवीस आणि डी बरोबर वजा चार. ठीक आहे, पहिलं पद काय आहे मग तुमचं वजा एकोणवीस. मग आता मला सांगा टी टू काढायचं आहे, तर टी टू काढत असताना काय करशाल, पहिलं पद मिळवलं पहा, टी वन अधिक टी केलं तर वजा एकोणवीस अधिक डी किती आहे वजा चार. ठीक आहे, मग पहा वजा एकोणवीस अधिक वजा काय होईल वजा आणि हा चार. मग मला सांगा वजा वजा काय होत असते, अधिक होत असते आणि मोठ्या संख्येचं चिन्ह देतो आपण. मग वजा एकोणवीस आणि वजा चार काय झाले वजा तेवीस व्हायले. नुसतं लक्षात घ्या, वजा वजा काय व्हायलं अधिक, लक्षात घ्या वजा वजा होत असते अधिक, पण आपण मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तरासंग लिहितो. तर यांची बेरीज झाली आणि मोठी संख्या आहे वजा एकोणवीस, म्हणून मोठ्या संख्येचं साईन वजा तेवीस. ठीक आहे, कळालं का? पहा तर हे झाली टी टू. मग आता मला सांगा टी थ्री काढायचं आहे, तर टी थ्रीमध्ये काय करशाल, टी टू अधिक डी, म्हणजे टी टूची किंमत किती ठेवशाल वजा तेवीस अधिक डी किती आहे तुमचा वजा चार. ठीक आहे, वजा तेवीस अधिक वजा काय झाला वजा. मग आता मला सांगा वजा तेवीस आणि वजा चार वजा सत्तावीस, म्हणजे हे पद मिळालं तुम्हाला टी थ्रीचं. टी थ्रीचं पद आहे वजा सत्तावीस. आता टी फोर काढायचं आहे, तर टी फोरचं पद सांगा काय करशाल, वरी घेऊ थोडंसं. टी फोर सांगा, टी फोर काय होईल मग टी थ्री अधिक डी. टी थ्री किती आहे वजा सत्तावीस आणि डी किती आहे वजा चार. मग मला सांगा वजा सत्तावीस अधिक वजा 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 सत्तावीस आणि वजा चार किती व्हायले वजा एकतीस, बरोबर आहे. उत्तर किती आलं वजा एकतीस. तर व्यवस्थितरित्या पाहून घ्या, आपल्याला उत्तरं मिळालेली आहेत. आता अंकगणिती श्रेणी सांगा काय आली, आली का व्यवस्थित? ठीक आहे, लिहा उत्तरात. सिन्स अंकगणिती श्रेणी, अंकगणिती श्रेणी काय काय आली पाहून घ्या. पहिलं पद आहे वजा एकोणवीस, दुसरं पद आहे वजा तेवीस, तिसरं पद आहे वजा सत्तावीस आणि चौथं पद आहे वजा एकतीस. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक सहा पण पूर्ण केला आणि इथेच आपला प्रश्न क्रमांक दोन सराव संच तीन पॉईंट एक मधला पूर्ण झाला. ठीक आहे, व्यवस्थित पाहून घ्या. क्रमांक तीन चालू आहे, जे की सराव संच आपली तीन पॉईंट एक मधला शेवटचा प्रश्न आहे. ठीक आहे, शेवटचा प्रश्न काय म्हणायला लागला होता पहा, खालील प्रत्येक अंकगणिती श्रेणीसाठी पहिले पद आणि सामान्य फरक काढा. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, पहिले पद म्हणजेच काय फर्स्ट टर्म काढायची आहे, बरोबर. आणि सामान्य फरक म्हणजेच काय कॉमन डिफरन्स सांगायचा आहे. तुम्हाला माहिती आहे सामान्य फरक म्हणजे डी आणि पहिले पद म्हणजे टी वन किंवा ए, बरोबर आहे. मग आपण तेच करणार आहोत जसं या आधीच्या याच्यात करत होतो, सेम प्रोसिजर आहे. तर उत्तरामध्ये पहिली व्हॅल्यू लिहून घेतली समजा five one minus three minus seven आणि डॅश डॅश, म्हणजे पहा पाच एक वजा तीन वजा सात.
तर इथे काय करा पहा, येथे तुम्ही पहिलं पद सांगा, कोण आहे पहिलं पद, म्हणजे आता टी वन बरोबर ए कोण दिलेलं आहे, फाईव्ह दिलेलं आहे. आता तुम्हाला माहिती आहे दुसरं पद कोण आहे, इथं एक आहे. तिसरं पद कोण आहे, वजा तीन आहे. तुम्हाला फक्त व्हॅल्यू लिहून द्यायला लागलोय, फक्त तुम्हाला काय करायचं आहे पहा, पहिलं पद सांगायचं आहे जे की हे मी इथं दाखवलं पण, आणि तुम्हाला फरक सांगायचा आहे. तर मी सगळ्या व्हॅल्यूला नावे लिहून घेतले पदांना. तुम्हाला काय करायचं आहे, पहिलं पद म्हणजे श्रेणीसाठीचे पहिले पद आणि सामान्य फरकच काढायचा आहे. मी इथं पहिले पद काढलं. आता सामान्य फरक काढत असताना तुम्हाला काय करावं लागेल, डी लिहावं लागेल. तर फरक सांगत असेल आपण डीमध्ये, तर तुम्ही काय लिहिशाल मग, टी टू वजा टी वन. तर फरक काय व्हायला लागला ते पाहून घ्या. टी टू वजा टी वन म्हटलं तर टी टूची किंमत काय आहे, एक, आणि टी टू आणि टी वनची किंमत कोण आहे, पाच. तर इथं फरक किती यायला लागला तुमचा, वजा चार, बरोबर आहे. मग आपण काय सांगणार, डिफरन्स किती आलेला आहे, म्हणजे फरक किती आलेला आहे, वजा चार. तर पहा अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, प्रश्न क्रमांक तीन मधला सब क्वेश्चन पहिला पूर्ण केलेला आहे. पहा फरक वजा चार मिळाला आणि पहिलं पद किती मिळालं, पाच मिळालं. ठीक आहे, पाहून घ्या व्यवस्थित, स्क्रीनशॉट काढा. यानंतर आपण प्रश्न क्रमांक दोन पाहूयात. चेक करा एक वेळ बरोबर आहे का, ठीक आहे. हां, आता पहा दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न काय दिलेला आहे तुम्हाला, झिरो पॉईंट सहा, झिरो पॉईंट नऊ, एक पॉईंट दोन आणि एक पॉईंट पाच. ठीक आहे, मग इथे सर्वात पहिले त्याच उत्तराला आपण सुरुवात करूया. झिरो पॉईंट सहा, झिरो पॉईंट नऊ, एक पॉईंट दोन आणि एक पॉईंट पाच. ठीक आहे, लिहिलंय. मग आता मला सांगा येथे तुम्ही काय करशाल, पहिले पद लक्षात घ्या. आता मी पहिले पद नाव लिहिलं नाही, आता बऱ्याच जणांना कन्फ्युजन होईल. इथं तुम्ही लिहू शकता की पहिले पद आणि इथे तुम्ही काय लिहू शकता, फरक. आता सामान्य फरक तुम्हाला लिहायचंच असेल, इथं काय लिहिशाल, सामान्य फरक, लक्षात घ्या. आणि फरक किती आला आपला, वजा चार. मग इथे तसंच लिहायचं, पहिले पद मराठीतून लिहायचं असेल लिहा, पहिले पद म्हणजेच टी वन बरोबर ए किती आहे, झिरो पॉईंट सहा. मग आता तुम्हाला माहीत झालं पहिलं पद हे होतं. टी टूची किंमत कोण आहे इथं दिलेली पहा बरं, झिरो पॉईंट नऊ आहे. टी थ्रीची किंमत किती आहे, एक पॉईंट दोन आहे. ठीक आहे, आणि टी फोर पण किती आहे, एक पॉईंट पाच. तुम्ही हे लिहिलं तरी चालेल किंवा नाही लिहिलं तरीही चालेल. हा, आता तुम्हाला काय करायचं आहे, सामान्य फरक काढायचा आहे. काय काढायचा आहे, सामान्य फरक म्हणजे डी. तर डी बरोबर काय होईल, टी टू वजा टी वन. तर सांगा टी टू वजा टी वन काढत असताना टी टूची किंमत किती दिली तुम्हाला, झिरो पॉईंट नऊ आणि वजा झिरो पॉईंट सहा. तर मला सांगा झिरो पॉईंट नऊमधून झिरो पॉईंट सहा गेले तर उत्तर किती आलं, झिरो पॉईंट तीन. म्हणजे डी किती आला, झिरो पॉईंट तीन. तर तुम्हाला सामान्य फरक मिळाला. सामान्य फरक काय आहे, सामान्य फरक किती मिळाला, डी बरोबर किती मिळाला, झिरो पॉईंट तीन. हे उत्तर तुमचं कंप्लीट झालं आहे. या प्रश्नाचा पण तुम्ही व्यवस्थितरित्या स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, यानंतरचा प्रश्न क्रमांक तीन आहे, पाहून घ्या. <clears throat> आता प्रश्न क्रमांक तीन काय म्हणला पहा, एकशे सत्तावीस एकशे पस्तीस. पहा मग इथे काय लिहिशाल, एकशे सत्तावीस एकशे पस्तीस एकशे त्रेचाळीस कॉमा एकशे एक्कावन्न आणि अप डॅश डॅश. ठीक आहे, पहिलं पद काय आहे पहा, येथे पहिलं पद आता मराठीतून लिहा किंवा डायरेक्टली लिहिलं तरीही चालेल. हा. पहिले पद म्हणजेच कोण, टी वन बरोबर ए, कोण आहे रे, एकशे सत्तावीस आहे. आता दुसरं म्हणजे टी टू कोण दिला आहे, एकशे पस्तीस. टी थ्री कोण दिला आहे, एकशे त्रेचाळीस आणि टी फोर कोण दिला आहे, एकशे एक्कावन्न. आता फरक काढायचा आहे तर डी बरोबर काय होईल मग, टी टू वजा टी वन. तर टी टूची किंमत तुम्हाला दिली लिहून, काय आहे एकशे पस्तीस आणि हे एकशे सत्तावीस. मला सांगा बरं मग फरक किती यायला लागला, डी बरोबर एकशे पस्तीसमधून एक सत्तावीस गेले, पाच उरले, पाच उरतात का तुम्हाला विचारायलो आहे, पाच उरले का? हां, मग पहा सामान्य फरक किती आला, सामान्य फरक किती आला, डी म्हणजेच किती आला, पाच, बरोबर आहे. हां किती आहे? एक मिनिट हा, कशात इथं का, एकशे पस्तीसमधून सत्तावीस गेले, सॉरी एट यायले का, सॉरी सॉरी एट आहे, सॉरी बरोबर आहे एट आहे, मिस्टेक झाली होती, व्यवस्थित पाहून घ्या. इथं पहा तिसऱ्याचा फरक आपल्याला मिळाला डी बरोबर एट आणि पहिलं पद आहे एकशे सत्तावीस. ह्या दोन गोष्टीच तुम्हाला सांगायच्या असते तर या प्रश्नाचा व्यवस्थितरित्या स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या. ठीक आहे, पहा एट आलेलं आहे उत्तर, बरोबर आहे, लिहा. पहा आपला शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक तीन मधला जो चौथा राहिलेला आहे तो आपण पूर्ण करून घेऊयात आणि इथंच ही आपली सराव संच तीन पॉईंट एक पूर्ण होईल. ठीक आहे, तर पहा शेवटचा प्रश्न या सराव संचमधला काय दिलेला आहे, एक छेद चार, तीन छेद चार, पाच छेद चार आणि सात छेद चार. इथे पदांना नावे द्या आणि फरक लिहून घ्या. ठीक आहे, येथे पहिले पद काय दिलेलं आहे पहा बरं, मग पहिले पद म्हणजेच टी वन बरोबर ए कोण दिलंय एक छेद चार आणि फरक काढायचा आहे तर फरक डी न दाखवतो आपण, डी बरोबर टी टू वजा टी वन. मला सांगा टी टू वजा टी वन सांगत असताना वाटलंच तर तुम्ही इथं टी टू लिहून घ्या. टी टू कोण दिलाय तुम्हाला इथे तीन छेद चार, टी थ्री किती दिलेला आहे पाच छेद चार आणि टी फोर किती दिलेला आहे सात छेद चार. ठीक आहे, तर टी टू वजा टी वन करत असताना मला सांगा टी टूची किंमत किती आहे तीन छेद चार वजा टी वनची किंमत किती आहे पहा एक छेद चार, इथं टी वन आहे हा एक छेद चार. आता दोघांचा छेद सारखा आहे हा, तर वजाबाकी डायरेक्टली करता येईल, म्हणजे कसं तीन वजा एक आणि छेद चार. तर मला सांगा तीन मधून एक गेला दोन राहिला आणि छेद चार. तर आता इथे पहा काय करता येईल, दोघांनाही भाग चालला पहा, बे एक बे, बे दोन्ही चार, तर इथं यायला एक छेद दोन उत्तर यायला, काय यायला एक छेद दोन. डीची किंमत किती आली एक छेद दोन आली. मग आता लास्टला सांगा तुम्ही की सामान्य फरक काय आला, सामान्य फरक आहे दोन, म्हणजेच डी बरोबर दोन. ठीक आहे, अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, प्रश्न क्रमांक चौथाही या प्रश्न क्रमांक तीन मधला पूर्ण केलेला आहे. आणि या प्रश्नांचे तुम्ही व्यवस्थितरित्या स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि इथंच ही आपली प्रश्न तिसरा पण पूर्ण झालेला आहे आणि सराव संच पण पूर्ण झालेला आहे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फायदा होत राहील. आणि जो कोणी नवीन असेल त्यांनी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि या आधीचा जो तीन पॉईंट एकचा जो उर्वरित भाग आहे तो आजच्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्हाला प्रश्न क्रमांक पहिला मिळून जाईल. ठीक आहे, thank you.